अ, मला भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा काम करण्याची संधी अ, दिली आणि भारतीय जनता पार्टीत माझा प्रवेश करून घेतला, त्याबद्दल मी पक्षाच्या नेत्यांचं, अ, खास करून अ, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डाजी, आपले अ, देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित शहाजी, आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि आदरणीय रवींद्र चव्हाणजी आणि तसंच भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं मी मनापासून आभार मानते. मला पुन्हा एकदा मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीत काम करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल. निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि स्वतः आमच्या नेत्यांनी आम्हाला स्थानिक जी काही परिस्थिती असेल त्यानुसार आम्ही निर्णय घ्यावा असंही आम्हाला सांगितलंय आणि त्यामुळे नंदुरबार विधानसभेमध्ये आम्ही युती नाही करणार असं गावित साहेबांनी त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलंय.
आगामी जिल्हा परिषदच्या अनुषंगाने.
अक्कलकुवा धडगावमध्ये भारतीय जनता पार्टीची प्रमुख लढाई त्या ठिकाणी शिवसेनेच्याच विरोधात असल्यामुळे त्या ठिकाणी शिवसेनेसोबत अक्कलकुवा धडगाव विधानसभेत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये युती होऊ शकत नाही.
तरी नंदुरबार आणि अ, अक्कलकुवा या दोघं मतदारसंघ वगळता शहादा आणि नवापूर मतदारसंघात कशी परिस्थिती आहे?
शहादा विधानसभेचा निर्णय शहादा तळोद्याचे आमदार राजेशजी पाडवी हे तिथली तिथला जो निर्णय हे ते करणार आहे, त्यामुळे ते काही निर्णय घेता युती करता की नाही ते पूर्णपणे त्यांच्यावर अवलंबून आहे. नवापूर विषयी अजून चर्चा झालेली नाही.
एकदा सर्व पत्रकारांशी मी चर्चा करावी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानंतर. मग मी विचार केला की एक प्रेसच्या माध्यमातूनच आपल्या सगळ्यांशी हितगुज करावी म्हणून खरं आजची ही प्रेस. शिवसेनेने त्यांना त्यांच्या विधानसभेत मदत केली असेल, पण लोकसभा निवडणुकीत तर पूर्ण जिल्ह्यात शिवसेनेने भारतीय जनता पार्टीच्या विरोधातलीच भूमिका घेतली होती. नंदुरबार विधानसभेत सुद्धा गावित साहेबांच्या विरोधातलीच त्यांची भूमिका होती आणि त्यामुळे युती नंदुरबार विधानसभेत तर नक्कीच होणार नाही हे गावित साहेबांनी स्पष्ट सांगितलं आहे.
युती संदर्भात
नाही, आता ते तर असं आहे की आमच्या पक्षाच्या वरिष्ठांनी सूचना अशा केल्या आहेत, तुमच्या स्थानिक स्तरावर आमदारांनी त्यांच्या त्यांच्या मतदारसंघाचा निर्णय करावा. हे नाही, शहाद्यामध्ये सात जिल्हा परिषद गट हे गावित साहेबांच्या मतदारसंघात येतात.
दोन तालुका जिल्हा.
त्या सर्व पत्रकारांशी मी चर्चा करावी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानंतर. मग मी विचार केला की एक प्रेसच्या माध्यमातूनच आपल्या सगळ्यांशी हितगुज करावी म्हणून खरं आजची ही प्रेस. काय प्रस्ताव आला नाही, प्रस्ताव आला तर पार्टी नक्कीच विचार करेल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही nine Marathi, एकमेव.